नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महायुती की महाविकास आघाडी, राजू शेट्टींनी घेतला मोठा निर्णय. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणुकीला 38 ते 40 दिवस बाकी शिल्लक राहिले असून प्रत्येक कार्यकर्त्याला डोळ्यात तेल घालून काम करावे लागणार आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. युती आघाडीच्या कोणी कितीही वावड्या उठू देत असे सांगत माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकला चलो रे याचा नारा दिला. हातकणंगले लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार असल्याचे जाहीर करत सुरू असलेल्या चर्चांना राजू शेट्टी यांनी पूर्णविराम दिला. बहेतांबे रस्त्यावरील धारा रिसॉर्ट येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनाच्या वतीने आयोजित सांगली जिल्हा कार्यकर्ता अभ्यास शिबिर झाले. यामध्ये श्री शेट्टी यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी संजय थोरात, महेश खराडे, पोपटराव मोरे, संदीप राजोबा, संजय बेले, भागवत जाधव आदी प्रामुख्याने उपस्थित होते. लोकसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार आहोत. निवडणूक ही सोपी नाही, ती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेल्या गनिमी काव्याने लढावी लागणार आहे. निवडणुकीला केवळ 38 ते 40 दिवस शिल्लक राहिले असून प्रत्येक कार्यकर्त्याला डोळ्यात तेल घालून काम करावे लागणार आहे. ऊस आंदोलनामुळे मतदारसंघातील शेतकऱ्यांना 650 कोटीचा फायदा झालेला आहे. चळवळीतील काम घरोघरी पोहोचवा असे ते म्हणाले. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी यांनी लढले पाहिजे की महायुतीकडून? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.